नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीन जानेवारी वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कांदा लाल आवक आठ हजार, किमान दर दोनशे, कमाल दर अठराशे एकसष्ट, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. येवला अंदरसुल कांदा लाल आवक चार हजार, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर सोळाशे सदोतीस, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव कांदा लाल आवक तेरा हजार दोनशे सव्वीस, किमान दर सातशे, कमाल दर बावीसशे ऐंशी, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाड कांदा लाल आवक तीन हजार पाचशे, किमान दर तीनशे, कमाल दर सतराशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. धुळे कांदा लाल आवक सतराशे नव्याण्णव, किमान दर सहाशे, कमाल दर सतराशे चाळीस, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक अठरा हजार, किमान दर चारशे, कमाल दर बावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. धन्यवाद.